संडेला खर्च नाही, आता होणार बचत.
दुसऱ्या संडेला मसाला, प्लास्टिक आयटम्स आणि फुटवेअरवर वीस टक्के सूट.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road Satana आणि नामपूर रोड सटाणा.
I news.
Baglan तालुक्यासह सटाणा शहरात गेल्या आठ दिवसांपासून विजेचा लपंडाव सुरू असल्याने तासनतास विद्युत पुरवठा खंडित राहतो. यामुळे उकाड्याने हैराण झालेले नागरिक अधिकच त्रस्त झाले आहेत. तर दुसरीकडे थंड पेय विक्रेत्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने मनस्ताप सहन करावा लागत आहे. अधिकाऱ्यांच्या मनमानी कारभारामुळे शहर व तालुक्यात कुठेही पावसाळ्यापूर्वीची कामे न झाल्याने वीज वितरण कंपनीचे पुरते नियोजन कोलमडले आहे. गेल्या पंधरा दिवसांपासून नागरिक तीव्र उन्हामुळे हैराण झाले आहेत. दिलासा मिळण्यासाठी पावसाची वाट बघत असतानाच गेल्या दोन दिवसांपासून तालुक्यात वादळी वाऱ्यासह पावसाच्या हलक्या सरींनी हजेरी लावली. यामुळे ठिकठिकाणी विजेचे खांब पडलेत, तर दुसरीकडे तारा तुटून रस्त्यावर पडल्यात. बहुतांश डिपींवर शॉर्ट सर्किटमुळे आगीचे गोळे पडल्याने गेल्या तीन दिवसांपासून शहर व तालुक्यात दहा तासांहून अधिक काळ विद्युत पुरवठा खंडित राहत आहे. वीज वितरण कंपनीने पावसाळ्यापूर्वीची कोणतीही कामे न केल्यामुळे याचा त्रास नागरिकांसह व्यावसायिकांना सहन करावा लागत आहे. उकाड्यामुळे नागरिक हैराण झाले आहेत. ग्रामीण भागात शेतीपंपाला वीजच नसल्यामुळे जनावरांना पिण्याचे पाणी मिळण्यापासून वंचित राहावे लागत आहे. तर व्यावसायिकांचे थंड पेयासह ताक, लस्सी, आईस्क्रीम यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत असल्याने व्यावसायिकांना आर्थिक नुकसानीला सामोरे जावे लागत आहे. शहरातील वीज वितरण कंपनीचे शहर अभियंता व कार्यकारी अभियंता आपल्या नियुक्तीच्या जागेवर राहत नसल्याने शहर व तालुक्यातील पावसाळ्यापूर्वीची कोणतीही कामे झालेली नसून वीज वितरण कंपनीचे पुरते नियोजन कोलमडल्याने नागरिक, शेतकरी व व्यापाऱ्यांना तासनतास विजेची वाट पाहावी लागते. संतप्त राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी माजी आमदार संजय चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली अधिकाऱ्यांना घेराव घालून जाब विचारला. जबाबदार अधिकारी कार्यालयातच हजर नसल्याने माजी आमदार चव्हाण यांनी भ्रमणध्वनीवरून कान उघडणी केली. यावेळी माजी नगराध्यक्ष विजय वाघ, पंचायत समितीचे माजी सभापती वसंत भामरे, तालुकाध्यक्ष केशव मांडवडे, शहराध्यक्ष साहेबराव सोनवणे, माजी नगरसेवक मनोज सोनवणे यांच्यासह जल पाटील, संजय पवार, राजेंद्र जाधव, सुमित वाघ, सनीर देवरे, बबू सोनवणे, मुन्ना मांडवडे, चेतन मांडवडे, राजेंद्र खानकरी, रामा पवार यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
baglan तालुक्यामध्ये गेल्या काही महिनाभरापासून सातत्याने वीज जाणे, विद्युत पुरवठा खंडित होणे, त्याचबरोबर ही सगळी विद्युत पुरवठा वारंवार खंडित होतो, त्यामुळे वीज ग्राहकांना अत्यंत अडीअडचणींना तर सहन सामोरं जावं लागतं. त्या संदर्भात आज आम्ही या ठिकाणी कार्यकारी अभियंत्यांना पण निवेदन दिलं आणि एवढ्या आठ दिवसात ही जर परिस्थिती सुधारली नाही तर मग ताला लगाव आंदोलन त्या ठिकाणी करावं लागेल महाविकास आघाडीच्या माध्यमातून.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
I News.
आपल्या आयुष्यातला महत्त्वाचा टप्पा म्हणजे दहावीची परीक्षा, कारण या टप्प्यानंतरच आपल्या आयुष्याची योग्य दिशा ठरत असते. त्यामुळे दहावीची परीक्षा झाली की विद्यार्थी आणि पालक यांच्या मनात पुढे काय करायचं हा प्रश्न सुरू होतो. पण अशा वेळीस पॉलिटेक्निक हा एक उत्तम करिअर पर्याय नक्कीच ठरू शकतो. प्रत्येक वेळेस पालक आणि विद्यार्थी यांच्या मनात करिअरची निवड करताना आपला मुलगा किंवा मुलगी यशस्वी होऊन सुखी आनंदाने जीवन कसा जगेल असा विचार असतो. अशा वेळेस ज्या करिअरमध्ये जास्त संधी आहेत असे पर्याय पालक शोधत असतात. लोकसंख्या विस्तार, औद्योगिक विकास, तंत्रज्ञानात होणारे बदल, सामाजिक आणि आर्थिक घडामोडी, जागतिकीकरण यामुळे तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात अनेक पर्याय आपल्यासमोर उपलब्ध आहेत. तंत्रज्ञानाच्या या विकासामुळे सर्वच क्षेत्रात प्रगतीचे वारे वाहताना दिसत आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या समोर संधीची अनेक दालनं उपलब्ध आहेत. दहावीनंतर अभियंता किंवा इंजिनियर हे करिअर पूर्वीपासून अनेक विद्यार्थी आणि पालकांना माहीत आहे. पॉली म्हणजे अनेक आणि टेक्निक म्हणजे तंत्रशिक्षण शाखा. याचा एकत्रित अर्थ म्हणजे तंत्रशिक्षण शाखांचे अभियंता म्हणजेच इंजिनियर घडवणारे करिअर म्हणजेच पॉलिटेक्निक. महाराष्ट्रात पॉलिटेक्निक अभ्यासक्रम महाराष्ट्र राज्य तंत्रशिक्षण मंडळ मुंबई यांच्यातर्फे राबवले जातात आणि तंत्रशिक्षण संचालनालय प्रवेशासाठी मार्गदर्शन करते आणि प्रवेश प्रक्रिया केंद्रीभूत पद्धतीने राबवली जाते. राज्यातील सर्व पॉलिटेक्निक महाविद्यालयं या ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेत सहभागी होतात. महाराष्ट्रात सत्तर शाखांमधून इंजिनिअरिंग डिप्लोमाचे शिक्षण घेता येते आणि आपल्या महाराष्ट्र राज्यात चारशे महाविद्यालये असून पहिल्या वर्षाच्या प्रवेशासाठी एक लाख बारा हजार जागा उपलब्ध आहेत.
यामध्ये सत्तर टक्के जागा या जिल्ह्यातील विद्यार्थ्यांसाठी राखीव असतात, तर तीस टक्के जागा या इतर राज्यातील विद्यार्थ्यांसाठी राखीव असतात. तंत्रशिक्षणात होणारा विस्तार आणि नवीन अभ्यासक्रम यामुळे नक्की कोणत्या ब्रांचला स्कोप आहे, इंजिनियर झाल्यानंतर आपलं उच्च शिक्षण, स्वयंरोजगार, नोकऱ्या यासाठी आपण काय करू शकतो आणि आजच्या युगात नक्की कोणत्या ब्रांचची आपण निवड करावी याबाबत जाणून घेऊया. तंत्रशिक्षणात अनेक शाखा आहेत, पण यात मदर ब्रँचेस म्हणून civil engineering, electrical engineering, mechanical engineering या शाखा ओळखल्या जातात आणि या शाखा नेहमीच चांगला जॉब आणि करिअरची चांगली संधी देतात. पण सध्याच्या युगात तंत्रशिक्षणात होणारे बदल आणि नवीन अभ्यासक्रम यामुळे अनेक शाखासुद्धा निर्माण झालेल्या आहेत. यामध्ये प्रामुख्याने computer technology, information technology, robotics, mechatronics, त्याचबरोबर interior design and decoration and dress designing यासुद्धा महत्त्वाच्या शाखा आहेत. पण कुठल्याही शाखेची निवड केल्यानंतर आपली आवड, आपलं पुढचं ध्येय, आपली आर्थिक परिस्थिती याचा विचार आपण केला पाहिजे आणि सध्याच्या युगात नक्की कशाला मागणी आहे हे सुद्धा आपण लक्षात ठेवलं पाहिजे. डिप्लोमा इंजिनिअरिंग केल्यानंतर आपल्यासाठी नोकरीच्या विविध संधी आहेत. केंद्र सरकार आधारित उद्योग समूहात इंडियन रेल्वे, एच एल, भाभा अणुविज्ञान संशोधन केंद्र, सार्वजनिक बांधकाम खाते यात नोकरीची संधी आहे. त्याचबरोबर राज्य शासन आधारित उद्योग समूहांमध्ये परिवहन मंडळ, R T O, junior engineering, नगरपालिका, महानगरपालिका, जलसंपदा विभाग यात सुद्धा आपल्याला नोकरी नक्कीच मिळू शकते. त्याचबरोबर खाजगी कंपन्या यामध्ये L and T, Siemens, A B B, Tata, T C S, Infosys अशा अनेक नामवंत कंपन्यांमध्ये कॅम्पस प्लेसमेंट अथवा ऑफलाईन प्लेसमेंटद्वारा आपल्याला नोकरी नक्कीच मिळू शकते. उच्च शिक्षणासाठी दहा टक्के जागा उपलब्ध असतात. यात आपल्याला अनेक सर्टिफिकेट कोर्सेससुद्धा अवेलेबल आहेत. यामध्ये आपण बी ई आणि बी टेकसुद्धा करू शकतो. त्याचबरोबर स्वयंरोजगारासाठी आपण प्रशिक्षण घेऊन आणि मार्केट सर्व्हे करून आपला स्वतःचा रोजगार, आपला स्वतःचा व्यवसायसुद्धा नक्कीच सुरू करू शकतो. यानंतरचा एक महत्त्वाचा प्रश्न आपल्या सगळ्यांच्याच मनात असतो, तो म्हणजे योग्य कॉलेजची निवड कशी करायची. मला वाटतं की कॉलेजची निवड ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे, कारण त्यामुळेच आपले उत्कृष्ट करिअर घडते. त्यासाठी आपण कॉलेजची स्थापना आणि किती विद्यार्थी इंजिनियर घडवले, कॉलेजचा असलेला स्टाफ, त्यांचे शिक्षण, अनुभव, त्यांचे प्रोफाईल, त्यानंतर कॉलेजमध्ये होत असलेल्या इतर ॲक्टिव्हिटीज, त्या कार्यक्रमांची माहिती, कॉलेजमध्ये उपलब्ध असलेले मशीन्स, उपकरणं, त्यानंतर प्लेसमेंटचे मागच्या तीन वर्षांचे रेकॉर्ड आणि माजी विद्यार्थ्यांशी संवाद साधून त्यांचं मत आणि मार्गदर्शन घ्यायला काहीच हरकत नसते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणत्याही करिअरची निवड केल्यानंतर विद्यार्थी हा सुजाण असला पाहिजे. त्याचबरोबर कष्ट आणि मेहनत करण्याची तयारी, आत्मविश्वास, चौकस नजर या गोष्टींची जोड देणं सुद्धा आवश्यक आहे.
चला तर मग इंजिनियर होऊया, देश विकासासाठी योगदान देऊया. जय किसान, जय जवान, जय तंत्रज्ञान.
शर्ट कसा आहे?
तो शर्ट नाही, स्वेट शर्ट आहे, पण बेस्ट आहे बरं का. बेस्ट वातावरण आहे.
हे बघ, हे मी न्यू वॉच घेतलं, कसं आहे?
एकदम बेस्ट. बेस्ट पेन आहे.
काय रे, तू नेहमी नेहमी बेस्ट बेस्ट म्हणत असतोस. हे बेस्ट म्हणजे नेमकं काय?
बेस्ट म्हणजे नेमकं काय? बेस्ट म्हणजे श्री नेमिनाथ जैन संस्थेचं S H H J B polytechnic college, जी बेचाळीस वर्षांपासून कार्यरत आहे, जे की एन बी ए नामांकन प्राप्त आहे. या कॉलेजला एक्सलंट ग्रेड मिळाले एम एस बी टी यांच्याकडून मॉनिटरिंग करता. या कॉलेजमध्ये बेस्ट कोर्सेस अवेलेबल आहे, जसे की civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronics and telecommunication engineering, interior designing and decorations, dress designing and manufacturing. Best polytechnic college award मिळाला आहे I S T E Maharashtra and Goa section कडून. बेस्ट प्रोजेक्ट गायडन्स आणि प्रत्येक वर्षी दीडशे पेक्षा जास्त प्लेसमेंट्स.